येवला शहरात पहिल्यांदाच जय जिजाऊ Farms and Resort, one venue one destination. Pre wedding, लग्न समारंभ, साखरपुडा, गेट टुगेदर, बर्थडे पार्टी व इतर आनंदाचे क्षण साजरे करा आमच्यासोबत. कार्यक्रम तुमचा, व्यवस्था आमची. येवला शहरापासून हाकेच्या अंतरावर जय जिजाऊ फार्म्स अँड रिसॉर्ट, अंगणगाव, तालुका येवला. बुकिंगसाठी प्रत्यक्ष भेट द्या अथवा स्क्रीनवरील नंबरवर आता संपर्क करा. आपले विनीत मधुकर कासार व माणिक देवकर, येवला. नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. येवला तहसील कार्यालयातील प्रशासकीय संकुलामध्ये देशाचा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. दिनांक सव्वीस जानेवारी शुक्रवार रोजी येवला प्रशासकीय संकुलामध्ये देशाचा प्रजासत्ताक दिन तिरंगा ध्वजारोहण करून साजरा करण्यात आला. या प्रसंगी प्रांताधिकारी बाबासाहेब गाढवे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यानंतर येवला शहर पोलीस स्टेशनच्या वतीनं तिरंगा ध्वजाला मानवंदना देण्यात आली. यानंतर आत्मा मालिक इंग्लिश गुरुकुल पुरणगाव येथील सैनिकी विभागाच्या विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट प परेड सादर करून सर्वांची मने जिंकली. तसेच नेहमीप्रमाणे जय भवानी सायकल ग्रुप आडगाव येथील पदाधिकाऱ्यांनी वृक्षारोपण केले. या प्रसंगी तहसीलदार आबा महाजन, नगरपालिका व पंचायत समिती विभागाचे सर्व अधिकारी कर्मचारी तसेच सर्व राजकीय पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एस के नाईन येवला न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
प्रजासत्ताक दिनाच्या चौऱ्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त आज अ, तहसील कार्यालय येवला या ठिकाणी ध्वजारोहण समारंभ संपन्न झालेला आहे. मी प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने अ, येवला व नांदगाव तालुक्यातील सर्व नागरिकांना, माता बंधू भगिनींना या निमित्ताने हार्दिक शुभेच्छा देतो, सुयश चिंतितो. धन्यवाद.
भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने मी सर्व येवलेवासीय, नाशिक जिल्हा आणि सर्व नागरिकांना या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो आणि या भारताचा सलोखा, जे या ठिकाणी सर्व जाती धर्म एकत्रित नांदतात, विविध जाती प्रांताचे लोक संघटित भारताकरता एकत्रित राहावे अशीच या ठिकाणी शुभेच्छा देतो.
भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने आज चौऱ्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन अतिशय उत्साहात येवला तहसील कार्यालयासमोर सा साजरा करण्यात आला. मी या महाराष्ट्र राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री, या येवला लासलगाव मतदारसंघाचे भाग्यविधाते यांच्या वतीने येवला मतदारसंघातील सर्व नागरिकांना, माता भगिनींना हे प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
चुकीच्या जीवनशैलीमुळे आपले वजन वाढले आहे का? बीपी, थायरॉइड, हृदयरोग, गुडघे दुखणे, अपचन अशा समस्यांनी आपण त्रस्त आहात का?
यावर एकच उपाय, वेलनेस येवला क्लब घेऊन आले आहेत वजन कमी करा अथवा वाढवा, प्री वर्कआउट, तेही संतुलित आहार व योग्य मार्गदर्शन सोबत. आजच प्रत्यक्ष भेट द्या अथवा स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. येवला वेलनेस क्लब, ठिकाण उत्तमराव पाटील शिंदे प्लाझा, स्वामी समर्थ केंद्रासमोर, पारेगाव रोड, येवला.